मित्रांनो, शेवटी काय झालं, YouTubeवर तुम्ही खूप सारे व्हिडिओ अपलोड करत आहात पण तरी व्ह्यूज येत नाही. आणि ही जी प्रॉब्लेम आहे ना, ती एक दोन जणांची नाही, ही प्रॉब्लेम 99% युट्यूबर सोबत आहे. आणि मित्रांनो, इथे लक्ष द्या, तुम्ही व्हिडिओ टाकत राहता, मेहनत करत राहता, पण तरी व्ह्यूज येत नाहीत ना व्हिडिओ व्हायरल होतो. आता कसं समजा तुम्ही 2 महिने या 3 महिने मेहनत करूनही थकले असाल, फ्रस्ट्रेट झाला असाल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक नाही तर जबरदस्त असा सोपा मार्ग सांगणार आहे, ज्याच्यामुळे व्ह्यूज कसे येतात, व्हिडिओ व्हायरल कशी होते, हे सगळं स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. म्हणून मित्रांनो लक्ष द्या, हा जो मार्ग आहे ना तो आजपर्यंत फार कमी लोकांनी सांगितलेला आहे आणि तो करायलाच हवा. असं या पद्धतीने जर केलं तर 100% तुम्हाला रिझल्ट मिळतो. याचं कारण सांगतो मित्रांनो, आज तुम्ही चेक करून बघा, YouTubeवर वरती कोणतीही मोठा युट्यूबरचा चॅनल काढा, प्रत्येक व्हिडिओला भरघोस व्ह्यूज येत असतात. तुम्ही अशाच प्रकारचे सर्व चॅनल चेक करा, त्या सर्व चॅनलवरती व्ह्यूज चांगले असतील. पण शेवटी प्रश्न असा आहे की त्यांच्या चॅनलला व्ह्यूज येतात, मग तुमची चूक नेमकी कुठे होते? समजा तुम्ही 20 ते 25 व्हिडिओ किंवा 50 ते 100 व्हिडिओ अपलोड केले असतील तरी व्ह्यूज येत नसतील तर नक्कीच कुठेतरी मोठी चूक होते. जर तुम्ही इतके व्हिडिओ अपलोड केले असतील तरी व्ह्यूज येत नसतील तर याचा अर्थ असा आहे की तुमचा व्हिडिओ चुकीचा आहे. खरं कारण काय आहे माहिती आहे का? तुमच्या चॅनलच्या स्टार्टिंगला जर सबस्क्रायबर कमी असतील तर YouTube तुमचा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचवत नाही. YouTube चॅनलवर सतत व्हिडिओ टाकून टाकून भरपूर क्रिएटर वैतागून जातात, कारण व्हिडिओला व्ह्यूज येत नाही. म्हणून मी सांगतो की ज्याचे सबस्क्रायबरचा नंबर जितके जास्त असतात ना, तितक्याच वेगाने तुमच्या चॅनलवर व्ह्यूज यायला लागतात आणि तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो. आणि ही गोष्ट 100% खरी आहे. म्हणून इथे लक्षात ठेवा, जर तुमच्या चॅनलवरती सबस्क्रायबर कमी असतील तर 100% तुमचे व्ह्यूज पण कमीच राहणार. म्हणूनच तुमच्या व्हिडिओला 100% व्ह्यूज कमी येतात, कारण YouTube त्या चॅनलला जास्त व्हॅल्यू देतच नाही. आणि मित्रांनो, ज्या चॅनलवरती सबस्क्राईबची संख्या वाढते ना, त्या चॅनलवरती व्हिडिओ आपोआपच व्हायरल व्हायला लागतात.
ज्या चॅनलवरती सबस्क्रायबर जास्त असतात त्याच चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी दिसतात. आता प्रश्न येतो, असं का होतं? नवनवीन क्रिएटर आहे म्हणून तो चांगला व्हिडिओ बनवत नाही असं काहीही नाही. पण इथे YouTube काय करतो माहिती आहे का? जोपर्यंत तुमच्या चॅनलवरती सबस्क्राईबची संख्या वाढत नाही तोपर्यंत YouTube चॅनल तितकाच प्रमोट करत नाही. पण जस जसा सबस्क्राईबचा काउंट वाढतो तस तसा YouTube तुमचे व्हिडिओ दाखवायला सुरुवात करते. YouTubeला वाटतं या चॅनलवर चांगला कॉन्टेंट आहे, लोक सबस्क्रायबर होत आहेत आणि म्हणूनच सबस्क्राईब तुमचे व्ह्यूज पण वाढायला लागतात. YouTube स्वतःच व्हिडिओ पुश करतो आणि व्ह्यूज आणतो. आता इथे एक गोष्ट चेक करा, YouTubeवर तुम्ही कोणतीही कीवर्ड सर्च करा, काहीही सर्च करा, वरती जे पहिले 4-5 व्हिडिओ दिसतात ना ते नेहमी मोठ्या युट्यूबर्सचेच असतात, कारण त्यांचे चॅनल मोठे असतात, त्यांच्याकडे सबस्क्राईबची जी संख्या असते ती जास्त असतात आणि म्हणूनच YouTube त्यांचे व्हिडिओ आधी दाखवतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा वेगळा मार्ग सांगणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही तुमचे व्हिडिओ व्हायरल करू शकतात आणि तुमचे व्ह्यूज सुद्धा वाढवू शकता. तर इथे बघा, तो वेगळा मार्ग नेमका काय आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट नीट समजून घ्या, तुम्ही कोणत्याही टायटलवर व्हिडिओ बनवत असाल पण तुमची चॅनलची एक ठराविक कॅटेगरी असली पाहिजे. ती म्हणजे कॅटेगरी कुठलीही असू शकते. त्यामध्ये तुम्ही कुकिंग, गेमिंग, कॉमेडी किंवा कोणतीही दुसरी. उदाहरणार्थ मी सांगतो, जर तुम्ही व्लॉग करत असाल तर त्या कॅटेगरीज मध्ये व्हिडिओ बनले पाहिजेत. कोणताही रॅन्डम टायटल व्हिडिओ बनवायचे नाहीत. इथे तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईलमध्ये YouTube application उघडा, वरची जे 3 लाईन आहेत दिसतात त्यावर क्लिक करा आणि इन्कॉग्निटो मोड चालू करा. इन्कॉग्निटो मोड सुरू झाल्यावर सर्च वरती क्लिक करा. आता सर्च काय करायचं, तुम्ही जो नवीन व्हिडिओ बनवलात आहात टायटलवर तो व्हिडिओ आहे तोच टायटल इथे एकदा सर्च करा. उदाहरणार्थ मी जर YouTubeवर टाईप केलं की YouTubeवर व्ह्यू कसे वाढवायचे आणि सर्च करतो तर इथे तुम्हाला बघायला मिळेल कीवर्ड्स वर कोणते व्हिडिओ आधी दिसत आहेत, कोणते क्रिएटर्स रँक होत आहेत. जे पहिले व्हिडिओ आले त्यांचे टायटल आहेत ते कॉपी करायचे. कॉपी केल्यानंतर असे 2-3 व्हिडिओचे टायटल कॉपी केल्यानंतर आपली जी व्हिडिओ आहे त्या टायटल त्यामध्ये टायटल जे पेस्ट करायचे, यामुळे व्ह्युअर आहेत ना ते सर्च करतात आणि सर्च केल्यानंतर जी आपली व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपली व्हिडिओ पुढे व्ह्युअर्स, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढतात आणि आपली व्हिडिओ सर्चिंगमध्ये येते. तो आवडली तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.